हा आहे बालयोगी वरद संतोष जोशी. वयाच्या 13व्या वर्षी देशभरात योग शिबिर घेतोय. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव मही येथील रहिवासी आहे. बालयोगी वरदला योग, व्यायाम, प्राणायामाची आवड असल्याने वयाच्या 6व्या वर्षापासून देशाच्या कानाकोपऱ्यात योगाचे धडे देतोय. आत्तापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात 500च्या वर योग शिबिर घेतलेत.
किती दिवसापासून आपण योग, व्यायाम, प्राणायाम करतो?
मी वयाच्या 5व्या वर्षापासून योग, व्यायाम, प्राणायाम करतो.
योग शिबिराचं स्वरूप काय असतं?
योग शिबिराचं स्वरूप म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना योगाची आवड लागावी आणि सर्व निरोगी राहावे.
योग, व्यायाम, प्राणायाम मग शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना शिकवण्याचा याच्यामागचा मुख्य उद्देश काय आहे?
आता ऑलिम्पिकमध्ये सुद्धा योगाचा समावेश झालेला आहे आणि शालेय स्पर्धेमध्ये सुद्धा योगाचा समावेश आहे आणि महाराष्ट्रातले गावोगावातले, खेड्यागावातले जे गरीब घरांचे मुलं असतात ते सुद्धा योगातून घडावेत हा माझा मुख्य उद्देश आहे.
बालयोगी वरद अगदी लहानग्यापासून तर मोठ्यांना सहज हसत खेळत योगाचे धडे देतोय. लाखो विद्यार्थ्यांना योगाची शिस्तबद्ध मार्गदर्शन. कलकत्ता, भोपाळ, पुणे, नाशिक, नांदेड, बारामती, बीड, संभाजीनगर, जळगाव, अमरावती, अकोला विविध ठिकाणी यशस्वीपणे शिबिर पार पाडतो.
आतापर्यंत कुठं कुठं किती किती शिबिर घेतले?
संपूर्ण महाराष्ट्रात व संपूर्ण देशभरात शिबिर घेतलेले आहेत. मुंबई, नाशिक, पुणा, कोलकाता, अमरावती, अकोला, बँगलोर वगैरे सर्व ठिकाणी आणि इथून पुढेही घेत राहणार आहे.
आतापर्यंत कुठं व किती शिबिर घेतले, कोणाकोणासोबत घेतले?
आतापर्यंत जवळपास 400 शिबिरं घेतलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्या गावोगावी जाऊन त्यांना योग प्राणायाम आसन शिकवलेले आहेत आणि माननीय श्री रावसाहेब दानवे यांच्यासोबतसुद्धा योग प्राणायाम केलेले आहेत. आमदार नारायण कुचे यांच्यासुद्धा योग प्राणायाम आसन केलेले आहेत.
रामदेव बाबा यांच्यासोबत?
रामदेव बाबा यांच्यासोबतसुद्धा केलेले आहेत. 2017मध्ये आम्ही गेलो होतो आणि ते त्यांच्यासोबतही योग प्राणायाम आसन केले होते.
आता समोर काय?
आता समोर सर्वांना योग प्राणायाम आसनाचं महत्त्व कळावा आणि सर्व निरोगी राहावेत असा माझा उद्देश आहे.
मोदी साहेबासोबत शिबिर घेणार का?
हो, मोदी साहेबांसोबतसुद्धा शिबिर घेणार आहे. त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, ईमेलसुद्धा पाठवलेला आहे आणि ते मला अपेक्षा आहे की ते ईमेल उघडतील, पत्र वाचतील आणि मी त्यांच्यासोबतसुद्धा योग प्राणायाम आसन करेन.
विदेशात जाण्याची?
विदेशातसुद्धा जाईल, मला मागणी आहे विदेशातून आणि मी जाईलसुद्धा.
संपूर्ण जगाला योग, व्यायाम, प्राणायामाची गोडी लावणे हे ध्येय बालयोगी वरद बाळगून आहे. येणाऱ्या काळात विदेशात योग शिबिर घेऊन देशाचे नाव उज्ज्वल करणार असल्याचं आपलं स्वप्न आहे आणि त्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. अशा या बालयोगी वरद जोशीला Surya 20 मराठीकडून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या लाख लाख शुभेच्छा.
आवाज नाही येते तुमचा, आवाज आला पाहिजे जोराने. मनसोक्त असायचंय. कसं असायचंय? मनसोक्त, पूर्ण आवाज आला पाहिजे. काय आला पाहिजे? आवाज. आपला आवाज आहे. देवाने आपल्याला आवाज कशासाठी दिलाय? हसण्यासाठी. ठीक आहे, हा हसा. हात वरती करून.
ओम. मी बालयोगी वरद संतोष जोशी. आज दिनांक 21 जून 2024 आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नातून आपण हा दिवस साजरा करतो आणि आज आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर हा दिवस साजरा करत असतो.
शिबिराचा वेळ कालावधी कसा असतो?
2 तासाचं शिबिर असतं.
शिबिरात आपण काय काय घेतो?
शिबिरामध्ये योग, प्राणायाम, आसन, वॉर्मअप, सूक्ष्म व्यायाम, मेडिटेशन, ध्यान धारणा सर्व.